एके साईडला जंगल हे पूर्ण बहराला लागलं आहे आणि उन्हाळा सुरू होत आहे. पूर्ण झाडाची पालवी ही पडली आहे आणि नवीन पालवी झाडांना फुटायला सुरुवात झाली आहे. आणि हे वनवे आपण खरं सांगतोय, आदिवासी निसर्गपूजक, निसर्गपूजक आदिवासींशिवाय या जंगलामध्ये येतेच कोण? हे वनवे लागतायतच कश कसे? शिकाऱ्यासाठी एक क्षुल्लक शिकारीसाठी आपण वनवे लावतोय, ही खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. खरंच हे हे असं करून काहीच होणार नाही. रोज रोज येऊन वनवे विझवणे. आमच्याकडचे कालच आमच्या गावातले युवा टीमने वनवा विझवला रात्री चार तास जंगलामध्ये, आमच्या जंगलामध्ये, नेहाच्या जंगलामध्ये. असे पालघरमध्ये पूर्ण जंगलामध्ये वनवे लागतात. हे हे असं विझवून ही आग शांत नाही होणार. ह्यासाठी खरंच वैचारिक चळवळ, जल जंगल ज जमीन वाचवा ही चळवळ आपल्याला खरंच सक्रिय करावी लागेल आणि जंगलाचं महत्त्व लोकांना समजावावं लागेल. त्याशिवाय पर्याय नाही. लोक खूपच निष्काळजी झाले आहेत जंगलाप्रती, आपल्या संस्कृतीप्रती. एकीकडे जंगल बहरतंय आणि एकीकडे हा वणवा लावला गेला आहे. आपण खरंच सांगतोय, आदिवासी हा निसर्गपूजक आहे, निसर्गपूजक आहे असल्याचा दावा करतोय, पण हे वनवे कोण नक्की येऊन लावतोय हा देखील प्रश्न पडतोय. हां, खरंच म्हणजे हे सत्य आहे, सूर्यप्रकाशा एवढंच सत्य आहे की आदिवासी हा निसर्गपूजक आहे.
पण ते त्याने त्याच्या जगण्यातून सिद्ध केलं पाहिजे. असले वनवे कितीही केलं, आता आमच्या गावातले कालच पोरं येऊन वनवा विझवून गेले. काल रात्री आठ मार्च रात्री दहा ते दीड वाजेपर्यंत ते जंगलामध्ये होते. प्रितेश गोलीम, संतोष गोवारी, केतन गोवारी, रमेश गोलीम ही युवा पोरं एका सामाजिक जबाबदारी, जंगलाप्रती नातं असल्यामुळे ते विझवण्यासाठी आले. सलग चार तास त्यांनी मेहनत केली आणि आज नऊ तारीख, आज देखील वनवा लागला आहे. <clears throat> वनवा वनवा एकदा लागला ना तर ते पूर्ण जंगल राख करून टाकल्याशिवाय वनवा विझतच नाही. कितीही आता कितीही हे आता हे विझवलं, आम्ही बरंच विझवलं, आता हे एवढंसं राहिलं आहे. पंकज दलवी का वलवी का काय आडनाव त्यांचं आहे, फॉरेस्टवाले साहेब आहेत बोईसरचे, ते पण आहेत त्या साईडहून, तर त्यांच्यासोबत आलो आहे मी. आमच्या गावातून खूपच म्हणजे गावाचं जे डोंगर आहे त्याच्या खाली जे पलाटा आहेत तिथून वनवा खूपच रिअल खूपच कमी वेळा लागतो आहे. सांगायला गेलं तर चार वर्ष झाली लागलाच नाही. हा वरून वनवा येतो आहे, साईडच्या डोंगरातून येतो आहे, बाजूच्या डोंगरातून येतो आहे किंवा शिकारीसाठी येतात त्यांच्याकडून हे केले जातात. हे खूपच बिकट आहे. एवढी उष्णता, ग्लोबल वॉर्मिंग, उष्णता, जागतिक तापमानवाढ हा एवढा संवेदनशील प्रश्न बनला आहे आणि त्याच्यामध्ये हे वनवे. हां, आणि हे हे एक बरेच जण आता खूप जणं सांगतायत की हे वनवे कोण लावतात, हे ते इतर देखील इतर माणसं देखील ह्या वनवेप्रती फार ते म्हणजे असं वाटतं की पूर्ण जंगल नष्ट झालं. पण ह्याच्यापेक्षा देखील खतरनाक एक गोष्ट आहे, पालघर जिल्ह्यामध्ये देखील आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, पूर्ण आदिवासी क्षेत्रामध्ये आहे, ते आहे दगड उत्खनन, माती उत्खनन, वाळू चोर, माती चोर. हे असे उद्योगपती आहे, ह्यांच्याविषयी कोणी बोलत नाही. हे आहे ना, हे कवर होईल, हे कवर होईल, शंभर टक्के होईल. हे जंगल शाश्वत आहे, ह्याला कोणाला सांभाळायची गरज नाही, ते स्वतः स्वतःला सांभाळते. हे वनवे कवर होतील, पण त्या बिझनेसमॅन आणि त्या भोगवादी वृत्ती असणाऱ्या माणसांचं काय, जे पैसा वापरून जंगलाचे जंगलं उद्ध्वस्त करतात, प्रोजेक्ट टाकतायत, निसर्गसंपदा असलेल्या भागामध्ये प्रोजेक्ट आणतायत, दगड उत्खनन करून पूर्ण जंगलचे जंगल नष्ट करून टाकतात, तिथे काहीच शिल्लक ठेवत नाही. ते ह्याच्यापेक्षा खूप घातक आहेत. त्याच्याविषयी वर्षभर शांत असतात आणि वनव्याप्रती जंगलाच्या जवळ राहणाऱ्या आदिवासींना वनव्याविषयी किती दुष्परिणाम आहेत हे शिकवतात. खरं तर आम्ही बोलतोय ज्याची घर ज्याचं घर सह्याद्री हा वारलखंड पोखरून विकून चालते, त्यांनी आदिवासींना पर्यावरण प्रेम मुळीच शिकवू नये. तुम्हाला जंगल वाचवायचं असेलच तर तुम्ही आदिवासी भागामध्ये या, खूप भोळी माणसं आहेत, पाड्यामध्ये या, त्यांना समज द्या. त्यांची संस्कृती तुम्हाला देखील माहिती आहे, तर तुम्ही त्यांना सांगा तुम्ही कोण आहात, कोण आहेत. वनवे ना लावले नाही पाहिजेत. आदिवासींकडे शिकार करण्याची खूप बौद्धिक ज्ञान आहे त्यांना शिकारीचं. वनवे न लावता ते शिकार चांगल्या पद्धतीने करू शकतात. तर ह्याच्याविषयी आपण जनजागृती केली, चळवळ चाल चालवली तर हे नष्ट होईल. विचार करण्याची विचार करण्यासारखी गोष्ट ती आहे जे जंगलाच्या जंगलं उद्ध्वस्त करत आहेत, पूर्ण ब्लास्टिंग करून, उत्खनन करून जंगलाचे जंगलं गायब करत आहेत. त्याचा विचार करणे खूप गरजेचं आहे. थकलोय तेव्हा बसलोय कधीपासून, आता व्हिडिओ बरं काढायला लागलाय, हा आग लागलाय ना. हा जो आवाज येतोय ना, ह्या वेदना आहेत त्या झाडाच्या. त्या झाडाच्या खोडावर आग पेटते आणि तो पाणीसारखा उडतोय. इजा होत आहेत त्या झाडाला. हजारो वर्षापासून ज्या निसर्गाने स्वतःचा विकास करून आपल्या हातामध्ये एक शाश्वत जीवनशैली दिली, ती जीवनशैली जीवनशैली शिकवणारा गुरु म्हणजे जल, जंगल, जमीन, ह्याला उद्ध्वस्त करून जो विकास चालला आहे आणि आता जो जागतिक विषय आहे तापमानवाढीचा, निसर्ग आपल्याला चांगला धडा देणार आहे. हा करता आपण संपवत आहोत आणि असा तसा धडा देणार नाही. माणसं तडफडून मरतील, फक्त मरणार नाहीत, तडफडून तड तडपतील. प्रचंड वेदना, प्रचंड चटके या उष्णतेचे लागून माणूस तडपून तडपून मरणार आहे. ह्या सर्व आपण केलेल्या चुकामुळे, मानवनिर्मित चुकामुळे हा निसर्ग एवढा महान गुरु आहे की तो कोणालाच भुकेचा मारत नाही. आत्ताच कुंदन राऊत सरांनी एक गोष्ट सांगितलेली, एवढा मोठा व्हेल मासा, एवढा मोठा हत्ती ज्याच्यामध्ये ज्याच्या पोटामध्ये पाच सहा माणसं राहू शकतात, एवढा मोठा देव माणस देव मासा, त्याच्या पोटामध्ये कित्येक माणसे राहू शकतात. ते कधी भुकेविना मर भुकेविना मरत नाही. हत्ती कधी भुकेविना मरत नाही, वाघ कधी भुकेविना मरत नाही. निसर्गाने प्रत्येकाची सोय करून ठेवली आहे. फक्त आपण भोगवादी वृत्ती सोडून द्यायला हवी. आदिवासींकडे पारंपरिक शिकारी करण्याचं बौद्धिक ज्ञान हे खूपच चांगलं आहे. त्या पद्धतीने शिकार करावी, अवश्य करावी, माना पण खाया बोलवा, पण हे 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 खूपच चुकीचं आहे, हे भयंकर चुकीचं आहे. आणि आताच्या शिक्षित युवांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे. तुमचं गाव, तुमचं पाडा, तुमचा शेत डोंगराजवळ असेल, आपल्या घरच्यांना सम समजवा, आपल्या आईवडिलांना सांगा, आपल्या म्हाताऱ्या आजोबांना सांगा, शेतामध्ये राब पेटवला असेल तर तो पूर्ण विझेपर्यंत तिथेच थांबा, शेवटची काडी विझेपर्यंत तिथेच थांबा. नाहीतर हा एवढा राब पेटवायचा आहे ते एवढा पाला पूर्ण मोकळा करून, साफ करून हा पाला एक साईडला लोटून दिला पाहिजे. आग विजत लागत आली ती इथपर्यंत तिथे जाणार नाही, ह्याची काळजी घ्यायला पाहिजे. खूप नुकसान आहे, भयंकर नुकसान आहे. हे जंगल आहे ना, आता पालवी विविध फुलं फळं आता येतील, त्यांची बिया पडतील. किती कित्येक कित्येक ह्या जमिनीमध्ये किती कित्येक बिया असतील, कित्येक शेवळी असतील, सुरण असतील, कित्येक औषधी वनस्पतीचे तान्यांचे तान्यांचे कंद असतील, कंदमुळं असतील, औषधी वनस्पती असतील. आणि जंगलातलं एक झाड असं नाही की एक झाड असं नाही की ते झाड आदिवासींच्या जीवनशैलीसाठी उपयोगाचं नाही. सर्वच झाडांचं महत्त्व आहे. तर छोट्याशा शिकारीसाठी आपण हे करत असाल तर खूपच चुकीचं आहे. आणि बिगर आदिवासींचं देखील कर्तव्य आहे की या भोळ्या समाजाला मार्गदर्शनाची गरज आहे. त्यांच्यावर दोष देऊन आपण मोकळे होऊ शकता आणि स्वतःचं काम पूर्ण झालं हे सम समजत असाल तर ही तुमची देखील खूप मोठी चुकी आहे.